नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी अगदी छान अशी kharikpowder तयार करणार आहोत, ते सुद्धा उन्हात न वाळवता आणि मिक्सर खराब न करता. अगदी सोपी आणि झटपट पद्धत आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चॉकलेटी रंगाची खारीक घेतलेली आहे. बऱ्याच वेळा आपण बाजारातून खारीक आणतो, पण त्यावर अशी धूळ असते, माती असते. तर अशा वेळेस काय करायचं, एखादा कपडा घ्यायचा आहे आणि खारीक अशी यामध्ये घ्यायची आहे आणि असं चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याच्यावर जी धूळ असेल ती निघून जाण्यास मदत होईल. याच पद्धतीने आपण सर्व ज्या खारीक आहेत त्या पुसून घेऊया. बऱ्याच ठिकाणी उन्हाची सोय नसते, त्यावेळेस kharikpowder कशी तयार करायची ते आपण पाहणार आहोत. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर ही खारीक तुम्ही 2 ते 3 दिवस छान वाळून घेऊ शकता. जर उन्हाची सोय नसेल तर आपण ही स्टेप करणार आहोत. इथे मी आता सर्व ज्या खारीक आहेत त्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहे आणि गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला ही खारीक छान भाजून घ्यायची आहे. असं भाजल्यामुळे 2 ते 3 दिवस तुम्ही जशी उन्हामध्ये वाळून घेताना अगदी तशीच होणार आहे. खारीक भाजताना आपल्याला मंद आचेवर भाजायची आहे, मोठ्या गॅसवर भाजायची नाही, नाहीतर वरून वरून भाजली जाईल आणि आतून तशीच कच्ची राहील. त्यामुळे आता याला सतत हलवत छान मंद आचेवर साधारण 4 ते 5 मिनिट छान भाजून घेऊया. खारीक आपल्याला चांगली गरम होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता इथे मी 4 ते 5 मिनिट खारीक चांगली भाजून घेतलेली आहे. खारीक ज्यावेळेस गरम होते त्यावेळेस ती थोडीशी नरम पडते आणि जशी जशी ती थंड होते ती पुन्हा कडक होते. आता मी गॅस बंद केलेला आहे, तरीसुद्धा आपल्याला ही खारीक कढईमध्येच ठेवायची आहे. त्यामुळे खारीक छान कडक होते आणि फोडायलासुद्धा सोपं जातं. आता ही खारीक पूर्ण थंड होऊन देऊया. खारीक आता आपली पूर्ण थंड झालेली आहे. आता आपण इथे एक पिशवी घेतलेली आहे. तुम्ही हवं तर एखादा मोठा कपडा घेतला तरीसुद्धा चालेल. या पिशवीमध्ये आपल्याला सगळी जी खारीक आहे ती घालायची आहे. त्यामुळे काय होईल, एक एक खारीक फोडण्यापेक्षा इथे सगळी खारीक जी आहे ती आपण एकदाच फोडणार आहोत, त्यामुळे वेळसुद्धा वाचेल. आणि खारीक पिशवीमध्ये घातल्यामुळे काय होईल, खारीक फोडताना कधी कधी खारीक इकडे तिकडे उडते, पिशवीत घातल्यामुळे ती कुठेही उडणार नाहीये. त्यामुळे ही पद्धत सोयीस्कर वाटते. इथे आपण सर्व खारीक ज्या आहेत त्या फोडून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या ताटामध्ये काढूया. इथे आपण ज्या खारीक फोडलेल्या आहेत त्यातलं बी आणि वरचं जे फूल असतं ते काढून टाकायचं आहे. आता सर्व याच्या बिया आपण काढून घेऊया. ज्या खारीक फुटल्या नाहीयेत त्यांना पुन्हा पिशवीमध्ये घालायचं आणि छान फोडून घ्यायचं आहे. इथे मी छान अशा खारीक फोडून घेतलेल्या आहेत, त्याच्या बिया आणि जे वरचं फूल असतं ते सुद्धा काढून घेतलेलं आहे.
इथे मी एक गॅसवर कढई ठेवलेली आहे. आपण फोडून स्वच्छ केलेली जी खारीक आहे ती पुन्हा एकदा आपल्याला भाजून घ्यायची आहे. आपली खारीक जास्त दिवस टिकावी, त्याला जाळ्या लागू नये म्हणून अशी खारीक पुन्हा एकदा कढईमध्ये भाजून घ्यायची आहे. आणि असं भाजून घेतल्यामुळे सुद्धा खारीक मिक्सरमध्ये लवकर बारीक होते. आपण अगोदरसुद्धा भाजून घेतली आहे, ती फक्त वरचेवर भाजली जाते आणि अशी फोडून घेतल्यामुळे ती आतूनसुद्धा छान अशी खरपूस भाजली जाते. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे, त्यामुळे खारीक आपली छान अशी भाजली जाते आणि मिक्सरमध्ये करताना पावडरसुद्धा अगदी व्यवस्थित तयार होते. ही खारीक आपल्याला मंद आचेवर सतत हलवत 3 ते 4 मिनिट छान भाजून घ्यायची आहे. खारीक आपली छान भाजून झालेली आहे. आता आपण याला पूर्ण थंड करून घेऊया. इथे मी खारीक पूर्ण थंड करून घेतलेली आहे, छान अशी कडक झालेली आहे, त्यामुळे मिक्सरमध्ये सुद्धा अगदी पटकन बारीक होते. मिक्सरमध्ये बारीक करताना खारीक ही थोडी थोडी घेऊन बारीक करा, त्यामुळे पटकन बारीक होते आणि मिक्सरसुद्धा खराब होणार नाही. इथे आपली छान अशी खारीक पावडर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मिक्सरला खारीक अजिबात चिकटलेली नाहीये, स्वच्छ असं मिक्सरचं भांडं आहे, कारण आपण खारीक भाजताना तूप वापरलं होतं, त्यामुळे खारीक अशी छान भाजली गेली आहे. याच पद्धतीने आपण उरलेल्या ज्या खारीक आहेत त्यासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. इथे आपली मस्त अशी घरच्या घरी उन्हात न वाळवता, मिक्सरचं भांडं खराब न करता छान अशी बारीक खारीक पावडर तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.